वडर समाज हा जयसिंगपूर नगरीचा पाया : आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. वडर समाज सांस्कृतिक भवन व रस्ता गटर्स कामाचा शुभारंभ. वडर समाज हा जयसिंगपूर नगरीचा पाया आहे. या समाजाने आपल्या मेहनतीच्या घामाने दुसऱ्यांच्या घरांची स्वप्ने पूर्ण केली, पण स्वतः मात्र पत्र्याच्या शेडमध्ये राहून त्यांना उदरनिर्वाह चालवावा लागतो. ही परिस्थिती बदलण्यासाठी समाजातील युवकांनी शिक्षण घेतल्याशिवाय समाजाचा विकास शक्य नाही. वडर समाजाच्या विकासासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. जयसिंगपूर येथील वडर समाज सांस्कृतिक भवनासाठी दोन कोटी आणि वडर भवनासमोरील चाळीस फुटी रस्ता व गटरसाठी आणखीन दोन कोटी रुपयांचा उद्घाटन सोहळा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार पाटील यड्रावकर बोलताना म्हणाले की, जयसिंगपुरातील वडर समाजाचे विकासाचे प्रश्न प्रलंबित होते, ते आता मार्गी लागले आहेत. यापुढेही वडर समाजासाठी आपण मोठ्या प्रमाणात विकास कामाचा निधी देणार आहोत. समाजातील मुले चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन सुशिक्षित होत चालली असून चांगल्या पदावरती काम करत आहेत. समाजातील मुले शिकली पाहिजेत, त्यासाठी म्हणून या सांस्कृतिक भवनाचा उपयोग करावा. यापुढेही समाजासाठी चांगल्या पद्धतीने निधी देऊ. माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व सरकारच्या माध्यमातून थांबलेली विकास कामे सुरू केली आहेत. शहरामध्ये आतापर्यंत दोनशे ऐंशी कोटी रुपयांची विकास कामे झाली आहेत. दोनशे सत्याहत्तर कोटीचे प्रस्ताव पेंडिंग आहेत. ही कामे सुद्धा लवकर पूर्ण होतील. यासाठी तुमच्या सर्वांचे पाठबळ आमच्या सोबत राहावं, असं मत त्यांनी व्यक्त केलं. माजी नगराध्यक्ष गंगाराम माने, रुस्तम मुजावर, अस्लम फराज यांनी मनोगत व्यक्त केली. स्वागत माजी नगरसेवक महेश कलगुटकी व प्रास्ताविक माजी शिक्षण सदस्य अर्जुन देशमुख यांनी केलं. यावेळी मुख्य अधिकारी टीना गवळी, माजी नगरसेवक शीतल गतारे, बजरंग खामकर, प्रकाश जले, राजेंद्र अडके, विठ्ठल मोरे, सतीश मलमे, राजेंद्र नांद्रेकर, रोहित डोंगरे, राजेंद्र दैंगडे, मिलिंद भिडे, सुनील ताडे, रमेश येळगुडकर, भगवंत जांभळे, सर्जेराव पवार, राहुल पाटील, आकाश शिंगाडे, सुरेश शिंगाडे, मिलिंद शिंदे, सचिन डोंगरे, संजय नांदणे, संभाजी मोरे, बाबुराव कलगुटगी, ज्योतिराम जाधव, गुंडाप्पा पवार, आसावरी अडके, रेखा देशमुख, अनुराधा अडके, श्रीमती प्रमिला मुरगुंडे, अंकुश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.